गैरसमज IVF आणि फर्टिलिटी ट्रीटमेंटबद्दल प्रचलित झालेले आहेत. आणि एक मोठा गैरसमज म्हणजे IVFमुळे cancer होतो का? खरं सांगतो, एवढे बिलियन बेबीज IVFमुळे आता झालेले आहेत जगामध्ये. गेले 50 वर्ष IVFची टेक्नॉलॉजी पूर्ण जगभर पसरलेली आहे. एवढे असून सुद्धा IVFमुळे एखादा पर्टिक्युलर कॅन्सर होतो असं काही शास्त्रज्ञांना किंवा लिटरेचरला समोर आलेलं नाही. काय होतं, खूपसे IVFचे पेशंट्स हे ओबेस असतात, जाडीने खूप असतात. खूपसे IVFचे पेशंट हे 40शी नंतर प्रेग्नन्सीला प्रयत्न करत असतात आणि एखादी 25शीची मुलगी आणि 40शीची स्त्री याच्यामध्ये 40शी 50शीला एकूणच कॅन्सरचं प्रमाण थोडं शरीरात वाढलेलं असतं. अशा वेळी तुम्ही ट्रीटमेंट जर घेत असाल तर अर्थातच ते असोसिएशन असू शकतं, पण IVFच्या औषधामुळे किंवा IVFच्या प्रोसिजरमुळे कोणाला कॅन्सर होतो किंवा होणाऱ्या बाळाला काही त्रास होतो असं काहीही अजून शास्त्राने अजून दिसून आलेलं नाही.